आदरणीय पवार साहेब, आदरणीय प्रांताध्यक्ष माननीय jayantpati साहेब, आदरणीय राष्ट्रीय कार्याध्यक्ष आपल्या सर्वांच्या लोकप्रिय नेत्या सौ supriyasule, राज्यातले निवडून आलेले सर्व आठही लोकसभेचे खासदार, त्याचबरोबर राज्यसभेचे खासदार अर्थात खुद्द आदरणीय पवार साहेब आणि लोकप्रिय खासदार माननीय फौजिया खान मॅडम या उपस्थित असतील. माननीय jayantpati साहेबांसहित विधान माननीय पक्षनेते जितेंद्रजी आव्हाड साहेबांसहित विधानसभेचे दहाही आमदार या ठिकाणी उपस्थित असतील आणि एकूणच विधान परिषदेचे जे आमदार तीन आमदार आहेत ते सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत. राज राष्ट्रीय कार्यक्रम असेल किंवा राज्यातल्या वेगवेगळ्या सगळे जिल्हे शहर कार्यकारिणी आहेत त्यांचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, त्याचबरोबर तालुका अध्यक्ष, शहरातले vidhansabha अध्यक्ष या कार्यक्रमाला येणार आहेत. हजारोच्या संख्येने हा कार्यक्रम हा कार्यक्रम सोहळा किंवा एकूणच हा कार्यकर्ता मेळावा हा संपन्न होणार आहे. या निमित्ताने येणाऱ्या तीन चार महिन्यामध्ये जे काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत त्या निवडणुका जोमाने जोशाने लढण्याचा इरादा हा जाहीर केला जाईल. मला खात्री की आदरणीय पवार साहेब मागच्या सव्वीस वर्षाच्या एकूणच कारकिर्दीला उजाळा देत असताना येणारी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही जोमाने जोरात किंवा एकूणच विजयाच्या दिशेने लढवावी अशा प्रकारचा संकेत, अशा प्रकारचा संदेश नक्की देतील. त्याच्यामुळे या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी राज्यातल्या तमाम कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने यावे.